हॅलो एव्हरीबडी गाईस, कशा तुम्ही सगळे? आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक मनापासून स्वागत आहे. तर मग कालच वेळेला आमची गॅदरिंग झाली. खूप जास्त एकदम थकलेलो होतो, दिवसभर कंटिन्यू उभा होतो. त्यात पण तिकडं माझ्या मापाचा शर्ट भेटत नव्हता. सरांना विचारत होतो शर्ट वगैरे आहे का दुसऱ्या, म्हणजे माझ्या एकट्याचा प्रॉब्लेम नव्हता तो, शर्टच्या त्यांना छोटे आले होते, खूप जणांना आले नव्हते शर्ट. मग सरांना तोच विचारत होतो काय सर वगैरे. खूप थकलो त्या सगळ्या गणगणमध्ये. आणि वेल आज आमच्या रानामध्ये जे आहे एक ट्रॅक्टर आलेले आहे कांदे पेरायला, तिकडं जायचं आहे मला आता लगेच. मला पाहिजे म्हणजे की कांदे वगैरे कसे पेरतात तर ते तुम्हाला पण दाखवतो मी, चला.
कोणाला म्हणजे कोणाच म्हणजे
देवाला जायला होती ना.
हा हा हा.
मग आता आता कुठं डॉक्टरची बायको म्हणली अहो.
पहिले ना. अहो, लगेच मला फोटो आले रात्री, बापूचा फोन झाला लगेच फोटो करले. चांगलं राऊंड फुलं चालू आहे.
राऊंड घेतला तरी माझ्या हसतो किती हे झालं, पण आज ट्रॅक्टर होता इथं म्हणाय.
तीन माय बेड मोठा आता.
बेड तीनच झाले.
तीन झाले, आता उद्या व्हिडिओ परत.
पाहुण्याचा कांदा पाहिला
भारी होता.
इथं कांदा पेरल्यावर लगेच फोन नंबर घेऊन लगेच त्याला कधी आता कधी आता त्याच्यातही दोन तीन दिवस नव्हता तो, तर तर त्यांचे झाले फिरून आपले होऊन. काय कोण काय काय पेरलं काय झालं? कुठं गेला? हा
अयो एवढी हवा आहे बाबा त्याच्यात.
माझा फोटो काढून घेऊन मी पण आलो पाहिजे.
तर मग वेल गाईज, आता मी सगळं पाहून तर आलो होतो, कांदे कसे पेरतात वगैरे असं. पण मग घरी आल्यानंतर थोडा वेळ बसलो आणि मामाचा तितक्यात फोन आला. तो म्हटला की मी इकडं गावाला पाणी भरतोय, तर मग तू मला पाण्याची बॉटल घेऊन ये, जरा तहान लागली होती ना त्याला. म्हणून मग आता मी मामाला पाण्याची बाटली द्यायला चाललोय. तसंच तुम्हाला आमचा गहू पण दाखवतो, चला. ते बघा गाईस, तो तिकडं मामा पाणी भरतोय आणि इकडं हे बघा आमच्या मिरच्या बऱ्याच मोठ्या झालेल्या आहेत त्या आधीपेक्षा. आणि हे पाणी लावलेलं गावाला. जर तुम्ही आमचा मिरच्या लावतानाचा व्हिडिओ जर बघितलेला नसेल तर तो पण लगेच बघून घ्या, चॅनलवरच आहे. बाबू बाबू, काय स्पीडमध्ये पाणी चाललंय एकदम फुल. तर एवढ्या पाण्यामध्ये मी मामाकडं कसं जाऊ? इकडून जर का जमलं तर बघतो एकदा. तर चप्पल जास्त खाली नाही गेली पाहिजे, पूर्ण चिखल नाही भरल मी. चला ओके, सेफ आहे जरा. आह, थोडा मामा पाणी लावतोय गावाला. हे बघा गाईस,
तिथं रस्त्यात तिथं चढ नाही का तो मुरुम टाकून केलेला, तिथून मग पाईप टाकावं लागेल मग खाली
एवढा गरम कडक जमिनीवर, एवढा कडक उन्हामध्ये जेव्हा मातीवर पाणी पडतंय ना, एक नंबर एकदम मातीचा वास येतोय.
टाकली का खड्डा निघेल मग खाली.
जर पाण्याची बाटली पकड. अजून किती बाकी आहे?
धर.
अजून किती बाकी आहे?
इकडचं.
दोन, तीन, चार, चार बाकी आहे फक्त अजून.
पाच.
पाच, पाच, हा तिकडची पाचवी एक, पाच. मामू, तू हे असं हे का बरं करतोस रे?
ते पाणी एकीकडे पळतं ना एका साईडला, मग ते सारखं भरत आता.
अच्छा. हो, ते इकडचं पुढचं जे पाणी पुढं जातं तेच इकडं पण येतंय मागं. तर मग गाईज, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आजचा हा व्लॉग आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असेल त्यावर क्लिक करा. त्यामुळे आमच्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.